नमस्कार, स्वागत आहे तुमचं अंजलीज रेसिपी मराठीमध्ये. आज आपण पाहणार आहे डाळवं किंवा फुटाण्याचे लाडू. याला वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. आमच्याकडे याला फुटाणे किंवा डाळवं म्हणतात, कदाचित तुमच्याकडे याचं दुसरं नाव असेल. तर अतिशय सोपी पद्धत आहे, कुठल्याही प्रकारचं पीठ न भाजता किंवा कुठलाही पाक वगैरे तयार न करता हे लाडू आज आपण बनवणार आहोत. सुरुवात करूया व्हिडिओला. एक ग्लास आपण इथे डाळवं घेतलेले आहेत किंवा फुटाणेसुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर व्यवस्थित स्वच्छ साफ करून घ्या आणि लाडू बनवण्याच्या अगोदर हे फुटाणे एखादी तासभर उन्हात ठेवावेत, जेणेकरून याची पावडर खूप छान होते आणि लाडूसुद्धा अतिशय खमंग लागतात. तर इथे आता आपण डाळवं किंवा फुटाणे एक तास उन्हामध्ये ठेवून स्वच्छ साफ करून घेतले, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक पिठी करून घेऊया किंवा पावडर किंवा पीठ आपल्याला इकडे तयार करून घ्यायचे. अगदी बारीक पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे आणि हे पीठ आता एखाद्या पीठ चाळायच्या चाळणीने आपण चाळून घेऊया. तर या पद्धतीचे लाडू बनवत असताना नेहमी पीठ चाळून वापरावं. जर यामध्ये थोडं मोठं मोठं पीठ असेल तर तो लाडू खाण्यासाठी छान लागत नाही. यासाठी अगदी आपल्याला असं स्मूथ किंवा मऊसूत आपल्याला पीठ इकडे तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता यावर जो चोथा दिसतोय किंवा अगदीच असं थोडंसं मोठं मोठं जे फुटाण्याचं पीठ दिसतंय ते परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून तुम्ही ग्राइंड करून याच पद्धतीने चाळून घेऊ शकता. तर आता हे जे पीठ आहे आपण तयार केलेलं तर ते पीठ मोजून घेऊया. जेवढं तुमचं पीठ असेल त्याच्या निम्मं तुम्हाला पिठी साखर वापरायची आहे. सपोज जर दोन ग्लास पीठ असेल तर एक ग्लास साखर वापरा किंवा जर तुमच्याकडे चार ग्लास पीठ असेल तर तुम्ही तिथे दोन ग्लास पीठ दोन ग्लास पिठी साखर वापरू शकता. तर आता इथे एक ग्लास आपला पूर्ण भरलेला आहे पिठाने, तर बाकीचं पीठसुद्धा आपण ग्लासमध्ये ओतून घेऊया. या पद्धतीने दीड ग्लास पीठ आपल्या इकडे भरलेलं आहे. लक्षात घ्या, जेवढं पीठ असेल त्याच्या हाफ आपण पिठी साखर वापरणार आहे. पिठी साखरसुद्धा चाळून घ्यायची आपल्याला. अजिबात तुम्ही पिठी साखरसुद्धा मोठी मोठी वापरू नका, नाहीतर हे लाडू खाण्यासाठी करकर लागू शकतात. यासाठी अगदी पिठाच्या चाळणीनेच साखरसुद्धा चाळून घ्यावी. बघा, साखरेचे जे मोठे मोठे कण आहेत ते आपण काढून घेणार आहे. या पद्धतीने आपण आता इथे पाऊण ग्लास साखर वापरलेली आहे दीड ग्लास पिठासाठी. आता अतिशय सोपी पद्धत आहे. एक चमचा वेलची पूड आहे, साखरयुक्त बारीक केलेली वेलची पूड आपण एक चमचाभर वापरलेली आहे. चवीनुसार तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. खूप खूप टेस्टी हे लाडू होतात आणि अजिबात वेळ लागत नाही. साधारणतः पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही हे लाडू बनवून तयार करू शकता.
तर बऱ्याच वेळेस आपण बेसनाचे लाडू बनवतो तर त्यावेळेस बेसन भाजण्यापासून तर बेसनाचे लाडू तयार करेपर्यंत खूप जास्त वेळ लागतो. तर यासाठी अशा प्रकारे आपण जर फुटाण्याचे लाडू बनवले तर ते खाण्यासाठी अतिशय चविष्ट आणि खूप कमी वेळ लागतो. आता एका पॅनमध्ये आपण एक वाटी साजूक तूप गरम करून घेतलंय. तूप कडकडीत गरम करायचं आहे आणि हे कडकडीत तूप लागल तसं थोडं थोडं टाकून पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर पिठाच्या क्वांटिटीनुसार आपल्याला इकडे साजूक तूप घ्यावं लागतं. तर पिठामध्ये बाइंडिंग येईपर्यंत तुम्हाला यामध्ये तूप ओतून घ्यायचं आहे. खूप खूप छान हे लाडू होतात आणि खरंच लहान मुलांपासून मोठ्यांना हे आवडणारे लाडू आहेत. आता ज्यांना पिठी साखर वापरायची नाही आहे त्यांनी सरळ जागिरी पावडर किंवा गुळाची पावडर वापरली तरी हे लाडू खूप छान होतात. बघा पिठामध्ये बाइंडिंग येते पण स्टील आपलं जे पीठ आहे थोडंसं कोरडं वाटतंय. यासाठी मी जे साजूक तूप पूर्ण आपण एक वाटी गरम करून घेतलं होतं ते सगळं तूप यामध्ये आता ॲड केलेलं आहे किंवा ओतून घेतलेलं आहे. व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्या या पद्धतीने. तुम्हाला लाडू वळता आला पाहिजे इतपत साजूक तूप यामध्ये असलं पाहिजे. बघा व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्या. वेलचीचा फ्लेवर खूप छान होतो या लाडूमध्ये, यासाठी आपण वेलचीची पूड वापरलेली आहे. आता लाडूचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. अतिशय सोपी पद्धत. आपल्याला जर गोड खायची इच्छा झाली तर अशावेळी अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये होणारे हे लाडू आहेत आणि साधारणतः एवढ्या पिठाचे दहा एक लाडू मीडियम साईजचे तयार होतात. आता आपण लाडू वळून घेऊया. लाडूची साईज तुम्हाला आवडेल ती तुम्ही ठेवू शकता. इथे मी मीडियम साईजचे लाडू वळून घेतलेले आहेत. अगदी गोलाकार हा लाडू तयार होतो. लाडू थोडासा हातावर घोळून घ्यावा जेणेकरून त्याला चकाकीसुद्धा येते आणि लाडू अतिशय गोल होतो. आता अजून एक लाडू मी तुम्हाला याच पद्धतीने वळून दाखवणार आहे. किती सोपी पद्धत आहे तुम्ही बघितलं ना. यामध्ये कुठल्याही सुकामेव्याची गरज भासत नाही. जर आवडत असेल तर तुम्ही सुकामेव्याची पावडर करून वापरू शकता किंवा गार्निशिंगसाठी यावर काजू, बदाम, पिस्ता काहीही लावून तुम्ही लाडू गार्निशिंग करू शकता. आता इथे आपण अजून एक लाडू तुम्हाला वळून दाखवलेला आहे. बघा एवढ्या मिश्रणाचे साधारणतः मीडियम साईजचे या पद्धतीने जर लाडू केले तर दहा लाडू तयार होतात. हे लाडू खूप जास्त दिवस तुम्ही महिनाभर बाहेर ठेवून खाऊ शकता आणि या लाडूमध्ये कुठलाही पदार्थ आपण असा वापरलेला नाही आहे जेणेकरून लाडू लवकर खराब होतील. बघा गोल गरगरीत आणि अगदी असे मीडियम साईजचे आपले अतिशय सुंदर लाडू तयार आहेत. कुठलाही लाडू उचलून बघू शकता, खूप गोल आणि गरगरीत झालेला आहे. अगदी पेढ्यासारखा हा लाडू तयार होतो. आता एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती सुंदर लाडू आपला तयार आहे. तर तुम्ही सुद्धा जास्त वेळ न घालवता फटाफट घरातील उपलब्ध साहित्यापासून असा फुटाण्याचा किंवा डाळव्याचा लाडू बनवून पहा आणि लाडू कसा झाला तो एकदा बनवून खाऊन त्यानंतर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर recipe आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा.
तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.